नाही, एवढी अवकात आहे तेवढंच बोलायचं. तुला बोलावलं असेल त्यांना, त्यांच्याकडे बस, त्यांच्याकडे खा, झोप, जा. आईला मारायचा, आईला फोडून टाकायचा कुठं ना कुठं, मग पोलीस स्टेशन मध्ये न्यायचं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? हात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. आप सर्व ठीक, आनंदी, सुखी राहू हे देवाला मी प्रार्थना करते. तर चला, मी तुम्हाला आज एक इम्पॉर्टंट सांगणार आहे. खूप सारे असे मला आज फोन करून पण सांगते, माझे मोठे दीर पण सांगितले, ह्यांचं आम्ही काय वाईट केलं होतं हे ह्यांच्याकडून विचारणार आहे. दोन आहेत ना चांडाळ्या, ह्या दोन त्यांच्याकडून. तर शोभा मावशी म्हणते, एक मिनिट, मला आता माझ्या फोनवर लयच काय कळायला लागलंय, कारण मी गेली असती तर बरं झालं असतं, पण ह्या ह्यांच्यात आणि माझ्यात काय अंतर राहिलं नसतं ना. फौजी साहेब म्हणतात की त्या एक अशा आहेत म्हणून काय तू पण तशीच होणार का? त्यांचं तोंडाला भान नाही, नाही त्यांच्या काय आहे ते येईल तसं काय बोलावं, त्यांना वळण नाही ना, त्यांना बोलायची पद्धत माहीत ना, दुनियादारी माहीत ना, दोन दोन म्हणजे माणसातनी कसं वागायचं माहीत, राक्षस आहेत ती, त्यांच्याबरोबर तू कशाला, आ तू नको म्हणून मला घेऊन गेले नाही. माझे थोरले दीर म्हणत होते, ह्यांच्यापेक्षा मोठे फौजी साहेबांचे भाऊ, ते म्हणत होते तू यायला पाहिजे होतेस आणि मग बरं झालं असतं. तर मी म्हणलं मी येणारच होती, पण तुमच्या भावाने मला नको म्हणून सांगितलं म्हणून मी राहिली. आम्ही नवऱ्याचं ऐकतो, ते वाईट असो चांगला असो नवरा, आम्हाला हेच शिकवण आहे. ह्याच्या आधी पण मी म्हणलेली आहे की आम्हाला आईबापाने वळण लावूनच पाठवलेलं आहे. जसं जसं तो लंगडा लुळा दारुडा तो कसला कसला का असेना, तो येडा खुळा नवरा तिथं आणून तुला दिलं ते तिथंच राहायचं. लग्न झाल्यानंतर त्याच्यावर काय होईल, नवरा कसा राहील, त्याला आपण तो खराब झाला लग्नानंतर तो खराब जरी वागत असला पण त्याला घडवून चांगलं हे नीट त्याला संस्कार लावून, आणि जसे पण आहेत त्यांच्यावर राहा म्हणून आम्हाला आम्हाला सोडून तुम्ही नवरा पळून जायचा आमचा विचार नाही, ठीक आहे. ही तुमची फितरत आहे, ही तुमचे वळण आहेत, म्हणून तुमच्यावर आमचं आमचं जोडायचं नाही. तर तर शोभा मावशी काय म्हणतात बघ, मला काय म्हणतात बघा, जयू तू किती बारीक झाली ग बाई. आ बघा, म्हणजे मला म्हणते सगळं सोडून दे तू, तुझं सगळं चांगलं होईल. तर ठीक आहे मावशी, मी सोडून देते, पण काही गोष्टी त्यांचं तोंड आ तोंड बोलते ना, अंग मार खातय मार खातय, त्यांना कुठंच इज्जत नाही. नुसत्या त्या बायका, इकडून पण बायका, तो एकच गडी त्यांच्यातला, ह्यांची अवकात ती काय माझ्या नवऱ्यावर बोट अशी तोडत होतीस होय काय, हरामे फोड ठीक करून घे. हा टिटवी, तू टिटवी आणि तुझी बहीण दोघी बहिणी म्हणण्याच्या लायकीच आहे का तुम्ही फौजी साहेबांची? तुमची अवकात नाही म्हणून मी दाखवलं सुद्धा नाही. नवरा एवढं जर तुम्ही चांगले संस्कारी, तुम्ही चांगलं करून खाल्ला असता नवऱ्यापासून का राहिला नाही? नवऱ्या नवऱ्यापाशी का करून खाल्ला नाही? हरामखोर बोड्याची नो, तुमची अवकात आहे का? तुमची जशी वळण आहे तसे तुमच्या मुलांवर संस्कार केले. आणि काय काय एवढी बोलतीस, काय तुझं घेतलं होतं काय फोडाले, काय माझ्या नवऱ्यावर तू बोट मोडत होतीस तिथं, आई वारली तेव्हा पण म्हणत होती पालखी, आमची पालखी नाही तुझीच पालखी येईल, तुमची जी बोलतात ना त्यांचीच येणार. आणि काय बोट मोडत होतीस बाई हरामखोर बोड्याची दलिंद्री एवढी तुझ्यात ही आहे. पण ती बरोबर म्हणत होता इटिया, तो बरंच म्हणत म्हणत तकल्या ठीक म्हणत होता. तिची बायको दीड फुटी पण चांगली म्हणत होती. ती म्हणत होती जिकडं पैसा दिल ना वहिनी त्याच्या पुढं काय सांगत जाऊ नकोस, जो जिकडं पैसा दिल ना ती तिकडं वळती, ती तिच्या पुढं काय सांगत जाऊ नको. आणि ती पैसे दिल तिकडं नाचती, तू बरोबर आहे, तू पैसे दिल ते त्याच्याकडे नाचती. तर आता माझी जागा विकली, माझ्या नवऱ्याची जागा विकली कष्टाची, तर तुला पैसे दिलं, तू गाडी घेतलीस ना मुलाला तुझ्या, अगं तुझ्या कष्टाचं घे ना, कष्टाचा तुझा भाव एवढा देखणा आहे तर त्याच्याकडून घ्यायचा होता ना. हा कष्टाची गाडी घेतली ना, लग्न करतीस काय करतीस, हा तू आता लग्न केलंयस ना मुलाचं, आता इथून पुढं बघ, इथून पुढं तुझी चाल तुझ्यावरच पडल, तुझ्या डोळ्याने सगळं बघितलेलं आहे त्यांनी. आता तू इथून पुढं कशी वागते. आणि ती बरोबर सांगितलेलं दीड फुटीन त्याचा नवरा की ती पैसे दिल तिकडं नाचते, पण माझ्या नवऱ्याच्या कष्टावरच घेतलंस, तुझं काय आम्ही घेतलं, आमचं तुम्ही घेतलं ना, तू खातीस तिकडं नाचतीस, तुझं जर चांगलं असलं तर तू तिथून काय न तू नाही प्रॉपर्टी वगैरे धन धन लावून नवऱ्याकडेच घेतलं असती, घेतलं असती ना, किती घेतली असती तिथंच राहिलीस तर. तुझं वळण बघून तुझी बहीण पण नवऱ्याकडे करून खाल्ली असती. एका पाठोमागं मागं मागे येऊन दुसऱ्यांची घरं आमची घरं उद्ध्वस्त. आम्ही गेलोय का? आमच्या नवरा बायकोत मध्ये पण भांडणं होत्यात खूप, आम्ही कधी सांगतोय का? सगळ्यांचे होते, सगळ्यांचे होते. नवरा बायकोची तशी कुठलीच नाहीत की बिना लग्नाची, सगळ्यांची प्रॉपर भांडणं सगळ्यांनी रोज ना का असं ना असते, पण आम्ही दाखवून देत नाही, कारण का आम्हाला जीवन जगायचं आहे, मरायचं आहे, इथंच आहे आमचं सगळं. म्हणून तुम्हाला तसं नाही, तुम्हाला ऐश्वर्यामची दुसऱ्याचं फुकटचं खायचं फुकटचं सगळं पाहिजे. जसं माझं आता गाडी वगैरे घेतली तू माझ्या प्रॉपर्टीची विकून, आणि त्याच्यात काय बोट मोडते ती मला वाईट वाटलं. तुम्ही म्हणता मावशी सोडून दे, काय सोडून देता? जेव्हापासनं का नाही लग्न करून घेतली गेली का नाही, तुमच्यात असं आहे का मला सांगा, तुमच्यात असं आहे का? तुम मी ह्याच व्हिडिओमध्ये सांगते, जेव्हा माझी सासू होती, माझ्या पोराला काय ना काय व्हायचं, मी गरुड हॉस्पिटल कराडमध्ये तिथं जाऊन का नाही ऍडमिट व्हायची, चार पाच पाच दिवस ऍडमिट व्हायची सोनूला घेऊन. सोनू ऍडमिट राहायचा महिन्यातनं दोन महिन्यातनं, कारण त्याला उमरजमध्ये खेळायला जागा नव्हती, भाड्याच्या खोलीत होतो, एकदम नाला बिला होते, त्याला गॅस्ट्रो व्हायचा, काय ना काय काय ना काय निमोनिया वगैरे व्हायचा. मग तो चार पाच महिन्यात चार पाच दिवस ऍडमिट राहायचा. तर का नाही मी जायची पुढं, माझे पैसे कुठं आहेत, माझ्या साडीमध्ये काय आहे, माझ्या फॅरी लावली ह्यांना पण, हे दलिंद्रियानो तुम्हाला पण आणत होता टिटव्यानो, ह्यांना पण शॅम्पू सेम माझा शॅम्पू ह्यांना पण, ह्यांनी हे कुठलं वापरत होत्या काय माहित, हरामखोर बोड्याचे. माझं बघून मिस्टर माझे, माझ्या बहिणींना पण शेम, म्हणून ह्यांना शेम, मला शेम, आणि spray same, Fair Lovely same, same same आणायच्या. तरी ह्यांचं हडपायची ही दलिंद्री मोठी अशी फुटकुळीवाली हे आहे ना फोडवाली वापरायची, माझा स्प्रे मी वापरायची नाही. हे वापरून मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना माझा वापरून फेअर लवली त्याची खाली करून फू करून फुकायची आणि खोक्यामध्ये ठेवायची. हिकून दीड फुटीनं पण बघितलं, दीड फुटीनं पण सांगितलंय. आणि ही मला माहित होतं, मी येऊन रडायची हो म्हणून बघायची आणि त्यात फेअर लवली नसायची खाली करून. मी कोणाला सांगणार? माझी सासू म्हणणार राहून दे, पण सासू माझ्या सासूचं हे कान भरायचे. आणि मी मुलाला घेऊन चार पाच दिवस राहायची तिथं. आणि माग माझे सगळे भांडी, माझे कपडे, माझे भांडी म्हणते, भांडी तर ओढून नेलंच त्या दीड फुटीनं. माझे एक एक वस्तू स्प्रे स्प्रे काढून घ्यायचा आणि त्या खोक्यामध्ये त्यांचा वापर थोडासा राहिलेला तो ठेवायचा नवीन खोक्यात माझा बॉक्समध्ये. आणि माझी फेअर लवली पूर्ण पॅकिंग असायची ना, ती वापरलेली एक एक मला चार पाच घेऊन यायचे, ह्यांना चार पाच चार पाच द्यायचे. तर माझी वापर वापरत असताना ती ठेवायची ती असायची, पण जी पॅकिंग नवीन बॉक्स असायचे ना त्यातली फोड फोडवाली आहे ना, देवानं म्हणून तुला असं केलंय, तुला ती माझं हे आहे तळता आहे, तू मला देऊन चालत ना आम्हाला काय, तुझा तळता तुझ्यावरच पडतो, कारण तुझे श्रेय जो देतेस ना तोंडातनं वड काढतेस ती तुझ्यावरच पडणार. तर का नाही ही भरून फुकून ठेवायची. आ एवढी दलिंद्रीनं अत्याचार लय काय केला या नुसती सासूबाईला आमच्या शिकवायची, स्वतःचं घर तर उद्ध्वस्त म्हणजे उद्ध्वस्त करून आली. आमच्यासारखं टॉर्चर सहन करून तुझं कोण टॉर्चर करणार होतं तुला? तरी तू राहिली नाही नवऱ्याकडं. हम्म तुम्ही राहिला का नाही राहिला तरी पण आमचं बरं. आ काय बोट मोडत होतीस, तुझं चांगलं चांगलं होणार नाही. अगं तू अशी करते ना, फुलं पडते देवाच्या आमच्यावर, आणि तुमचंच असं होणार. आता इथून पुढं तुमचं काय होणार आहे तुम्ही बघा. हा दलिंद्रियानो. तर मावशी असे असे हे लोक आहेत ना, माझं एक ड्रेस मी ठेवलं नाही लग्नातलं नेलं, माझ्या लग्नाच्या आधी घालत होती, ह्या दलिंद्रियांना देऊन टाकलं. एक दिवस मी स्वतः कपडे घेऊन मी शिवून दिलेलं ड्रेस मला एक पण ठेवलं नाही, ह्यांनी घालून माझं फाडून दिलं म्हणून फौजी सुट्टीवर आले म्हणून मी ड्रेस घालून मला नव्हतं कपडे आणायला घेऊन सासू म्हणली माझी की तू घाल, तू कवीला शिवलायस ना, तू घेऊन ड्रेस तो घाल आणि जा. मी घालून गेली तर ह्या दीडफुटीची कुठं गी बघाय गेली होती ही फोडवाली, तिथं म्हणली आज वहिनी काय घालून गेली होती तर असं असं, तर तिथनं फुगून आली होती. एवढा अत्याचार, मग मी शिवून दिलं मी केलं तरी पण एवढा अत्याचार, लय अत्याचार, लय यांच्या भावना इतक्या कपट्या आहेत ना, देव उशिरा काय ना होईना पण देतो. एवढं कपटी भावना ठेवू नका, चालत नसतो. नाही नाही नाही, ती आतापर्यंत बोलत होता ना मारतोस फाडतोस, येऊ दे तिला, त्यांना येऊन देणार नाही दाराच्या पुढं. अगं ही सुरुवात आहे, त्याच्यात तुम्ही साहजिक आहे. म्हणून माझी प्रॉपर्टी विकताना त्यांची तुमची सपोर्ट घेतलेली आहे, त्यानं सपोर्ट घेऊन तो करतोय. तुमची अशी गता होतो, ह्यो भाव इतका कदर करतो, तुमचं डोळ्यानं सगळं बघून पण तुम्ही असं का केलं का, तुमच्या नशिबात झालंय ते झालंय म्हणून ह्यांनी कधीच काय उलट कधी बोललं नाही. पण ह्यांना एवढा त्रास तुम्ही एवढा ते म्हणजे माझ्या मुलांना माझ्या नवऱ्याला मला तुम्ही तोंडातनं एक एक घाण घाण शब्द काढताना माझ्या माहेरचे सुद्धा बघून तुम्हाला छी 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 छी, गाव तर तुमचं पण असं म्हणतंय, उमरज शिवडे पण म्हणतंय, आणि माझं गाव सुद्धा काय नालायक बाया, किती घाणेरडे दलिंद्रिया बाया आहे, छी छी सगळे असे म्हणते. असल्या दलिंद्रिया बायांच्यामुळं माझ्या मुलांची ओळख देत नाही मी. नालायक बाये. आ आणि तो लहानाचं मोठं केलं, त्यानं काय दिवटा लावला? बघितलं का सासू जाताना, आई दा- नानी जाताना, हम्म वाशीत म्हणून जात नव्हता की? माझं तोंड खुलवू नका. ते बरोबर म्हणतोय. तुम्हाला आता सुरुवात आहे. मी बोलत थांबले कारण तुम्ही जागा विकताना आता गेलाय, तुमची आता सुरुवात आहे. त्याला तो काय पण त्या तुम्हाला ती जेवढं केलं ना, त्याच्या डबलीनं तुम्हाला काळ फेकावं लागतंय. ठीक आहे? तुम्ही जे जे कष्टाचं घेताय ना, ती निघाय काढून द्यावंच लागतंय. ती आज न उद्या तुम्हाला कळल, पण त्याच्यानंतरची सुरुवात तोच करल तुमचा भाव. तुम्ही ज्याला सपोर्ट पहिल्यापासून देता ना, मध्ये आलं की माझ्या नाही तशा, माझ्या अशा आहे, मी नाही करत, मी आव्यालाच करते. अगं, तुझं थोबाड तिकडं कर, तुझं वळण लागू नको आमच्यावर तुझं. आता नाही, पुढं पुढं बघ. तुम्हाला एक एक शब्दानं तुम्हाला एवढं आठवल ना, त्यावेळी चपल्यापाशी उभं राहायचं नाही, दरवाजापाशी का नाही, तिकडं दिसायचंच नाही आसपास बी. एवढी तुमची अवकात करून तो ठेवणार आहे बघ. ज्याच्याबद्दल मा- माझ्या नवऱ्याला एक एक अपशब्द बोललाय ना तुम्ही, तो तुमची कशी अवकात करतोय बघायचं बघा तुम्ही. तर शोभा मावशी तुम्हाला सांगते सर्वांना, अशा दलिंद्र्या बाया मला एक एक वर्ड आता युट्यूबवर मी बोलूच शकत नाही, असे वर्ड बोलतेत, असे एवढे एवढे घाण घाण. आणि त्या घा- कसल्या बाया, जे आपल्यासारख्या संस्कारी, लग्न करून नवऱ्याच्या घरी करून खातोय, मुलं बाळ, आपलं जसं पण सुख दुःख आहे त्याच्यामध्ये निघून जाणाऱ्या बायका आहे ना, असल्या असले वर्ड पण बोलत नाही. कारण का? आपल्याला माहित आहे ह्याचा परिणाम काय होणार आहे. ज्याला आपल्याला माग पुढं काय नाही, आपल्याला तसलंच करायचं आहे आणि तसल्याच शिव्या द्यायचं आहे म्हणल्याला त्या बायला वळण नसतं होय. ती आहेत त्या हात दोन आणि तिकडच्या आणि दीड फुटी हे आहेत ह्यातल्या. ठीक आहे? म्हणून ह्यांना असले शब्द येतात. आम्हाला आम- आमच्या आमच्या तोंडात कधी येत नाही. स- शिव्या काय सगळ्यालाच येतात, पण आम्हाला बोलून दाखवायचं नाही ना, कारण आम्ही बोलत नाही, कारण आम्हाला तुमच्या लायकीचं नाही ना. आम्ही आमच्या ला- तुमच्यापर्यंत पोचायचंच नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही ते वर्ड वापरत नाही. तुम्ही ती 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 लांब, लय लांब इथपर्यंत येत आहे, पण काय करू, दलिंद्र्यानो डोळ्यानं बघून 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 थकलेली मी, थकलेली तुमची. ती सासू सासरे आहेत म्हणून तुमचे राहून दे, आज सुधरतील, उदर सुधरतील, आलेच, राहून दे, राहून दे. बाई बाई ग, रोज ना काय ना काय. आता गेले ती, आता राहावा शांतीनं, आता खावा. आता ही एक एक पाय ठेवताना आई बापाचं सुख दुःख आठवण. आणि जो आव्या म्हणता ना, ज्याचं नाव घेऊन तुम्ही शिव्या देता, त्याची एक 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 क्षणात तुम्हाला एक एक शब्दात आठवण. पण त्यावेळी अजिबात नाही, कारण तुमची औकात राहणार नाही. तुम्ही एवढी छळ केलाय ना, त्याला बघून अजून अजिबात तुम्हाला माघारी फिरून देणार नाही. ठीक आहे? असली हरामखोर. आता माझ्या नवऱ्याची प्रॉपर्टी विकली, त्याची गाडी घेतली. ठीक आहे? कुणी जी माझ्या नवऱ्याला शिव्या देत होती ना, त्या चांडाळ्या दोन दलिंद्री आहेत ना त्या, स्वतःच्या कष्टाचं घ्यायचं होतं, कारण ती तो हाय टाकल्या, त्याला असं पाहिजे सपोर्ट ना. आता माझ्यावर खेळायला कोण? प्रत्येक वेळी म्हणायचा माझ्या आई वडिलाला जर मी कोर्टात उभा ठेवलं तर कोर्टात उभा केलं की आव्याची नोकरी जाणार. अरे तुझ्या बायकोनं कमवून दिले का? तुझ्या बायकोची नो तुझ्या बायकोचा नवरा काय? मला लई राग येतोय. तू कामदार लागून गेलास काय? हा का पीएम लागून गेलास? तू माझ्या नवऱ्याची नोकरी घालणारा. हमेशा बोलायचा आई वडिलाला कोर्टात नेलं की तिच्या नोकरी घालवे. कारण तुला काय केलंय त्यानं? तू बघितलंयस का? कोणाचं खून केलंय का? कोणाची इज्जत लुटली का? आ म्हणून तिची नोकरी घालवता. ह्या सगळ्याच तिची नोकरीच घालवता. अगं ए तुमची औकात नाही तिथं राहायची. आता चार दिवस तर भाड्याच्याच खोलीत राहताय ना चंडाळ्या दोन्ही तुम्ही. परत हळूहळू बघ ती भाड्याच्या खोली सुद्धा पहिले पण कोण द्यायचं नाही. तुमची अवकात एका नाल्याच्या रूम मध्ये पडलाय, नाल्याच्या नाल्यापाशी. आणि ती दलिंद्री टिटवी येऊनच ते भाड खाते, त्याचा भाड तो भाव भाव खातोय. ते ते बघा एकमेकीचं लागणारच त्यांना, कारण तेच आहेत म्हणून. हा नोकरीच घालवतो, नोकरीच घालवते. अगं ए तुम्ही दिलंय का माझ्या नवऱ्याला नोकरी घालवतो? एवढी आसानीच वर्ण घेतलं नाही. कष्ट कष्ट करावं लागतं तवा जाऊन. आता कमवत असताना ना तुम्ही कुठनं बी एखाद्याचं घर मुरगुडून जाळून आग लावून ते कष्ट करून त्यांनी पण कमवलेली तुम्ही घेताय, ठीक आहे. बिना कष्टाचा येत नाही, तर कष्ट करा. रोग फुटला नाही तुमच्या हाताला, एकीला तर फुटलाय बघ. हा तुमचे कष्ट करा, कष्ट. हरामखोड्याच्या दलिंद्रिया बाया हम्म चालल्या काय. मला माहित आहे आता उमरजवरून मला लय मला अशी आता काय तुम्हाला वाटतंय युट्यूब मध्ये मला खूप आहेत, आता सगळे मला युट्यूबचे उमरज मधले पण आहेत. माझा धीर तर आहेच मोठा, तो तर पहिले पण सांगत होता काय ती त्यांची नावं पण बहिणी म्हणायला लाज वाटते, मी तर कधी बहीण पण मानत नाही त्याला. त्यांना तर काय बोलत होत्या त्यांना हे तर म्हणले अकलीचा भान नाही, सोडून दे सोडून दे. तर आता मला अजून कळालं, अगं आम्ही बघितलंय काय त्यांची बोट मोडायच्या. अगं बोट तुमच्यावरच पडते, तुमच्यावर पडते. आणि त्या काय ती कोण बनवले साताऱ्याची तुमची कोणती, तिचा काय ह्याच्यावर हे होता, काय अधिकार होता आमच्यावर? तिला काय आमचा तिचा काय संबंध? आम्हाला संबंध नाही, ती तुमची असेल कोण, आमचा कोणी आम्ही मी ओळखतच नाही त्याला. आणि काय अधिकार आहे का तुला शिव्या ते ट्यू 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 करत आलीस? हा आपलं घर संसार बघ. तुझ्या दोन मुलं आहेत ना, आली होती त्यावेळी मी त्या मुलांना त्याची उत्तरं दिली. तू माझी सासू वारली होतीस ना, त्या वारली होती का नाही त्यावेळी तू काय बोलून गेली ती त्याची उत्तरं तुझ्या मुलांच्या समोर दिलेली. तुझी अवकात नाही माझ्या घरात येऊन बोलायची. माझ्या घरात तू येऊन शिव्या देऊन गेली तीस. सातारवाली कोण आहेस तू?
तू माझ्या घरात येऊन शिवे देऊन गेलीस, मग त्यामुळे मी म्हणते तुम्हाला मी ओळखत नाही. तू कोण आहेस? तू नात्यात माझ्या काही नाही, मला माहीतच नाही तू कोण आहेस. तर मला बोलायच्या आधी दहा वेळा विचार कर. आपला नवरा कुठं आहे हुडक पहिलं, ठीक आहे? आणि आपली मुलं कुठं आहेत, मुलांना सांगून आले मी. आपण म्हातारपणी आपण काय करतो ना त्याचा भान ठेवायचा, आणि कुठं काय बोलतोय त्याचा पण भान ठेवायचा, ठीक आहे? हा, आधी भान ठेवायचा, नंतर बोलायचं. तुम्ही कोण आहे मी ओळखत नाही. माझा व्हिडिओ तुम्ही हा एक ना एक बघता, त्यासाठी व्हिडिओ मधनं करते. तुमचा माझ्या मोबाईलमध्ये नंबर नसतो आणि तुम्हाला मी ओळखत नसते, त्यामुळे मी तुम्हाला सांगते आणि तुला सांगते, तू येऊन टिवटिवले करत होतीस, तू काय the less का ग? माझं गेले म्हणून आमचं जळतंय. आ स्वतः काय कमवून दिलं असेल तर सांग. आपली अवकात नाही, आपली जेवढी जबान आहे एवढी अवकात आहे तेवढंच बोलायचं. तुला बोलावलं असेल त्यांना, त्यांच्याकडे बस, त्यांच्याकडे खा, झोप, जा, आमच्यापर्यंत याचंच नाही तू, ठीक आहे? ह्या खूप आहेत, नुसत्या बायकाला घेते. तो काय करतो, एकटाच गडी बायकांना गोळा करतो, सातार, कराड, पुणे, उमरज सगळं, शिवडे, सगळ्या बायकांना गोळा करतो. मग आत बसलो, टकलो आत बसतो. त्याला नुसतं बायकांना घेऊन, आई बापा आईला घेऊन प्रत्येक वेळा आईला असंच करायचा, कोर्टात नेतो, आईला मारायचा, आईला फोडून टाकायचा कुठं ना कुठं, मग पोलीस स्टेशन मध्ये न्यायचं, पोलिसांना रडायची म्हातारी, मग आम्हाला फोन यायचा, तुम्ही असं केलं तसं केलं, काहीच नाही, आम्ही राहायचो कुठं. ह्यो दलिंद्रा पाप फेडणार आहेस रे, हे टाकलिया, हे जे केलंस ना ह्या माणसावर तू आणि आईबापांवर, त्याची सुरुवात रे बाबा तू फेडशील. तुझी एक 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 असे शब्द तू पाप फेडशील, ठीक आहे? ह्यांचे सांगितलं ना, यांचं एवढं म्हणजे ह्यांचे का बोलायचे? तुम्ही म्हणता विषय तो आपोआप कायदेशीर कायदेशीर चालूच आहे. ह्यांची का नाही, ह्यांची तोंड थोडीशी ह्यांच्या नजरेनं थोडा मोबाईलमध्ये दाखवते मी. ह्यांची तोंड तर आपल्याला बघायची नाही आणि यांच्यासारखं बनायचं नाही. जे एक एक शब्द ती घाण बोलतेत ना, मी युट्यूबवर असे युट्यूबमध्ये सांगत नाही, व्हिडिओमध्ये सोशल मीडियावर टाकत नाही, तसले घाण शिवी देतात ह्या लोक. ही तुमच्यावर, कारण तुम्ही त्यातले आहे म्हणून ती तुम्हाला शोभत, ठीक आहे? तर चला, माझी कमजोरी हे होण्याचं कारण हेच आहे, कष्टाचं माझं घेतलंय दागिने, माझं मुलांचं सगळी माझे सोनं चांदी. अरे तुझ्या कुटवर लागल रे, उद्या जाशील ना तुला होईल ती आणायला. सगळी जायला आलोय तर पण तू लवकर बघ तुझं हळूहळू. आता घेतलंयस ना, किती दिवस चालवतोस, प्रॉपर्टी विकलीस, माझं सोनं चांदी, माझ्या भांडी सुद्धा करून खा. तुला तर तुझ्या आईबाप नाहीत म्हणून तुला काय दिलं नाही, तू अशीच उचलून आलीस तर तुला माझं माझं नेलंयस, कारण तुला हाय नाही असं झालंय, करून खा. आणि तुमची औकात तुम्हालाच बघायला भेटेल, ठीक आहे?